आणि आता बातमी आहे मुंबई महापालिकेसंदर्भात. मुंबई महापालिकेला मराठी भाषेचं वावडे. पालिकेच्या जाहिरात धोरणाचा मसुदा इंग्रजी भाषेत लिहिला गेला. इंग्रजी भाषेतील मसुद्यावर मराठी भाषा प्रेमींनी आक्षेप नोंदवलेला आहे. घाटकोपर येथील जाहिरात फलक दुर्घटनेनंतर पालिकेने नवीन जाहिरात धोरणाचा मसुदा तयार करून त्यावर हरकती आणि सूचना मागवल्या होत्या. जाहिरात धोरणाचा मसुदा महापालिकेनं संकेतस्थळावर प्रसिद्ध केलाय आणि हा मसुदा इंग्रजी भाषेत असल्याने त्यावर मराठी भाषा प्रेमींनी आक्षेप नोंदवलाय. आणि या दरम्यान आमच्याशी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने प्रतिक्रिया घेतलेली आहे, तीही मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याशी. तर संदीप देशपांडे काय म्हणाले पाहूयात.
मुळात असं आहे की जे जाहिरात फलक आहे ते फार महत्वाचं धोरण आहे महापालिकेचं, म्हणजे लोकांच्या जीवनाशी निगडीत असलेलं धोरण आहे.
जी. जी.
त्यामुळे ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचलंच पाहिजे की काय आहे काय नाही. जर त्याच्यावर तुम्ही हरकती आणि सूचना मागवताय तर त्या हरकती आणि सूचना कशावर आपण आपल्याला द्यायच्या आहेत, तो मसुदा तर कळला पाहिजे मला.
जी. जी.
तो मसुदा जर मला समजला नाही तर मी हरकती आणि सूचना कशा मांडणार? आणि मुळात मराठी ही राज्यभाषा आहे, त्याच्यावर तर तुम्हाला द्यावंच लागेल, त्या भाषेमध्ये तुम्हाला ते प्रसिद्ध करावंच लागेल.
जी.
त्यामुळे आम्ही निश्चितपणे महापालिकेला पत्र लिहू, त्याचा पाठपुरावा करू आणि हे धोरण मराठीत आणण्यासाठी दबाव आणू.